खैरेखुर्दमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. ग्रामपंचायत खैरेखुर्दचे विद्यमान सरपंच श्री मुजम्मिल गीते व पत्रकार शहनवाज मुकादम यांच्या प्रयत्नातून खैरेखुर्द गावातील रस्त्याची स्वच्छता स्वातंत्र्य दिनानिमित्त करण्यात आली. खैरेखुर्द गावात 78वा स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा करण्यात आला असून शेकापच्या महिला आघाडी प्रमुख श्री चित्रलेखा पाटील यांच्याकडून शाळेतील विद्यार्थ्यांना वही, पेन वाटप करण्यात आले. यावेळी रायगड जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा खैरे खुर्दचे मुख्याध्यापक श्री तारिक सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर NES हायस्कूलचे ध्वजारोहण श्री अकबर धनसे व पोस्ट कार्यालयाचे श्री निखिल बनसुडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत खैरे खुर्दच्या कार्यालयाचे विद्यमान सरपंच श्री मुजम्मिल गीते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सदरचा 78वा स्वातंत्र्य दिवस जल्लोषात साजरा करताना शाळेतील विद्यार्थ्यांकडून बालसभा व विविध प्रतिमेचे प्रदर्शन करीत स्वातंत्र्यवीर जवान व ज्यांनी आपल्या देशासाठी आपले प्राण त्याग केले अशा वीरांची माहिती देत त्यांच्या आठवणी ताज्या करत राष्ट्रगीत व देशभक्ती गीत गाण्यात आले. यावेळी खैरेखुर्द गावातील मुस्लिम समाज, पालकवर्ग, शिक्षकवर्ग, ग्रामपंचायतचे उपसरपंच, सदस्य, खैरेखुर्द पोलीस पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व माता पालक आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
हमारी आन, हमारी शान, हमारा देश भारत है. सभी अहले वतन की जान, हमारा देश भारत है. हमारी आन, हमारी शान, हमारा देश भारत है. सभी अहले वतन की जान, हमारा देश भारत है. जब अंग्रेजों ने अपने मुल्क को नाशाद करवाया, हमारी माँ बहनों पर सितम बेदाद फरमाया, तभी बहनों ने देकर भाई फिर आबाद करवाया, लहू बेटों का देकर माँ ने आजाद करवाया. सभी का जिस पे है बलिदान, हमारा देश भारत है. हमारी आन, हमारी शान, हमारा देश भारत है. सभी अहले वतन की जान, हमारा देश भारत है. करोड़ों में मुहिब्बाने वतन ऐसे नजर आए, जमीने कर्ज मांगा तो कटा कर अपना सर आए. कभी मैदान में घुस कर काट के दुश्मन का सर लाए, कभी जख्मी बदन लेकर लहू से तर बतर आए. बचाया जिसको देकर जान, हमारा देश भारत है. हमारी आन, हमारी शान, हमारा देश भारत है. सभी अहले वतन की जान, हमारा देश भारत है. शहीदों के लहू का दाम हम घटने नहीं देंगे, कभी भी खुद को राहे हक से हम हटने नहीं देंगे. कभी तहजीब के रिश्तों को हम कटने नहीं देंगे, किसी सूरत वतन को फिर से हम बटने नहीं देंगे. है जिसकी एकता पहचान, हमारा देश भारत है. हमारी आन, हमारी शान, हमारा देश भारत है. सभी अहले वतन की जान, हमारा देश भारत है. बड़ों ने ख्वाब देखा था जो ये ताबीर है उसकी, हंसी था जो कुतुब मीनार सब तस्वीर.
अपनी जिम्मेदारी से भागा है कब 15 अगस्त. झंडियां लहरा रही है और गुब्बारे छटे. झंडियां लहरा रही है और गुब्बारे छुटे. जश्न का माहौल है, बोले है सब 15 अगस्त.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.